बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असतानाच आता पुन्हा एकदा बीडमध्ये एका सरपंचाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. राखेची वाहतूक करणाऱ्या ट्रकनं विद्यमान सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात सरपंचाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना परळी तालुक्यातल्या मिरवट इथे घडली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा परळीमधील अवैध राख वाहतुकीचा मुद्दा चर्चेत आलाय. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बीडमधील पवनचक्की आणि औष्णिक विद्युत प्रकल्पातून निघणाऱ्या राखेचा आणि त्यातून निर्माण झालेल्या माफियांचा मुद्दा चर्चेत आहे. ही घटना ताजी असतानाच त्याच राखेची वाहतूक करणाऱ्या या ट्रकनं सरपंचाला उडवल्यानं शंका व्यक्त केली जाते. या अपघातात परळी तालुक्यातील सौंदाना इथले विद्यमान सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झालाय. परळी तालुक्यातल्या मिरवट फाट्यावर हा अपघात झालाय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करतायत. अभिमन्यू क्षीरसागर हे सौंदाना इथे त्यांच्या गावाकडे शेतातली कामं उरकून त्यांच्या दुचाकीवरनं परळीकडे जात होते आणि त्याचवेळी रात्री साधारण 8:30च्या सुमारास हा अपघात घडला. मात्र हा ट्रक नेमका कोणत्या मालकाचा आहे याचा तपास पोलीस करतायत. परळीच्या औष्णिक विद्युत केंद्रापासून काही अंतरावर असलेल्या सौंदाना गावाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वीट उत्पादन करण्याचे कारखाने आहेत. याच परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण देखील होत आहे. विशेष म्हणजे गेली अनेक वर्ष या भागात वीटभट्ट्यांचं होणारं प्रदूषण आणि औष्णिक विद्युत केंद्रातनं बाहेर पडणारी राख आणि त्याची वाहतूक करणारे ट्रक यामुळे या भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या भागातील नागरिकांचं आरोग्य अनेक वेळा बिघडत असल्याच्याही नागरिकांच्या तक्रारी आहेत. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या आणि त्यामध्ये असलेला Walmik Karad यांचा संबंध याबाबत आमदार सुरेश धसांनी जाहीर सभांमधून परळीतल्या अवैध राख वाहतूक आणि राख माफिया याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. कराड यांच्यासह इतरांवरही धस यांनी या राखेची अवैध वाहतूक करत असल्याचा आणि त्यातून कोट्यवधी रुपये कमवल्याचा आरोप केला होता. त्यानंतर या भागातील राख माफिया, औष्णिक वीज निर्मिती केंद्र आणि तिथली संघटित गुन्हेगारी याबाबत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.